या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया शहरात असलेल्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर मेडीकल कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी वर्गखोलीतच बसून अनोखं आंदोलन केलंय. मात्र तरी देखील याची दखल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी न घेतल्यानं अखेर आंदोलक विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना आपल्या सुविधांचं निवेदन देत समस्या सोडवण्याची विनंती केली आहे. एकीकडे ज्या महामानवाचं नाव गोंदिया मेडिकल कॉलेजला दिलंय त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हाचा नारा दिला असल्यानं वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी देखील याचा अवलंब करत आपल्या हक्कासाठी हे आंदोलन छेडलं आहे. तर दुसरीकडे गोंदियाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात ज्या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी ॲडमिशन केलं त्यावेळी विद्यार्थ्यांकडून ग्रंथालय आणि जिमकरिता 1500 रुपये अतिरिक्त शुल्क आकारण्यात आला. मात्र दोन्ही सुविधा महाविद्यालयानं पुरवल्या नाहीत. तर मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहातील 1 BHKच्या एका खोलीत 10च्या वर विद्यार्थी राहत असल्यानं विद्यार्थ्यांना चक्क खाली झोपावं लागतंय. तिन्ही इयरच्या विद्यार्थ्यांना एकाच वर्गखोलीत बसून शिकावं लागल्यानं उद्याचं भविष्य असणारे डॉक्टर कसे घडतील असा प्रश्न या निमित्तानं विद्यार्थ्यांनी उपस्थित केलाय. तर आंदोलक विद्यार्थ्यांची दखल स्वतः गोंदियाचे जिल्हाधिकारी चिन्मय गोतमारे यांनी घेतल्यानं विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला असला तरी तोंडावर असलेल्या मेडिकल कॉलेजच्या परीक्षा कुठे अभ्यास करून द्यायचा असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलाय.
सर, दरअसल देखिए, फीस तो हमारा ईयरली ईयरली हमसे फीस लिया जाता है जिम का भी और लाइब्रेरी का भी, बट उसके लायक फैसिलिटीज़ नहीं प्रोवाइड की जाती। जैसा इन्होंने कहा कि जिम के लिए हमारे पास एक भी डंबल तो अवेलेबल है ही नहीं बिल्कुल भी, और लाइब्रेरी का आपको हाल तो पता ही है। हमारे कॉलेज में टोटल ऑलमोस्ट एवरेज 700 स्टूडेंट्स होंगे, बट जो हमारा एक्चुअल लाइब्रेरी है, सेंट्रल लाइब्रेरी जिसे कहा जाता है, पहली बात तो 24 आवर अवेलेबल तो रहता नहीं, पहले शाम को 5 बजे बंद हो जाता है और उसकी कैपेसिटी और I guess 50 या 60 होगी, तो 60 कैपेसिटी वाले लाइब्रेरी में 700 बच्चे कैसे आएंगे सर? तो हमें एक अल्टरनेट ऑप्शन दिया गया है कि हम लेक्चर हॉल्स यूज़ कर सकते हैं पढ़ने के लिए, और क्योंकि इस बार तीन ईयर बैचेस के जो एग्जाम्स है, यूनिवर्सिटी एग्जाम्स बहुत इंपॉर्टेंट होते हैं एमबीबीएस के लिए, आपको पता ही होगा, उनके लिए 2 लेक्चर्स हॉल अवेलेबल कराए गए हैं। लेकिन जो हमारे फर्स्ट ईयर और सेकेंड ईयर के बैचेस हैं, उनके जब भी लेक्चर्स होते हैं तो उन्हीं लेक्चर हॉल्स में होते हैं, तो इन्हें वहां से हटना पड़ता है और इंटरप्शन होता है इनकी पढ़ाई में। तो मैं रिक्वेस्ट करना चाहूँगा, जैसा विशाल भाऊ ने किया रिक्वेस्ट, कि हमें जल्द से जल्द एटलीस्ट लाइब्रेरी की सुविधा उपलब्ध कराई जाए, क्योंकि वो हमारे लिए बहुत ज़रूरी है। सब एक्सपेक्ट करते हैं कि जीएमसी गोंदिया जो हॉस्पिटल है, केटीएस हॉस्पिटल, वहाँ पे हमारी ट्रीटमेंट अच्छी सी हो, लेकिन हमारी पढ़ाई का कोई ध्यान नहीं दे रहा। हमारी पढ़ाई अच्छे से होगी तभी जाके हम फ्यूचर में अच्छे डॉक्टर्स बनेंगे, और अच्छे डॉक्टर्स बनेंगे तभी जाके हमारा हेल्थ केअर सिस्टम इंप्रूव होगा।
आमचं जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया आहे हे सध्या वेगवेगळ्या जे काही प्रॉब्लेम आहे यांनी घेरवलेलं आहे. आमच्या कॉलेजची स्ट्रेंथ जवळपास 500 ते 600 मुलं आहेत, परंतु आमचा जो मेन प्रॉब्लेम आहे, मेन मुद्दा ज्यासाठी आम्ही इथेपर्यंत आलोय, ते आमचे प्रथमतः आमचं प्राईम कन्सिडरेशन राहील आमची अभ्यासिका असणे. कारण आमच्या कॉलेजची जी काही ऑफिशियल अभ्यासिका आहे त्याच्यामध्ये फक्त 50 ते 60 मुलं मावतील एवढी तिची स्ट्रेंथ आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांना मागण्या केल्या. त्याचबरोबर आमच्या कॉलेजचं नाव डॉ.बाबासाहेब आंबेडकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया आहे. ज्या महामानवाने आपल्या विचारातून संपूर्ण जगाला, संपूर्ण भारताला पुस्तकाचं ज्ञान, लायब्ररीचं ज्ञान हे काय असतं हे संपूर्ण जगाला सांगून दिलंय. आणि आज शोकांतिका या महाराष्ट्राची की ज्या कॉलेजचं नाव डॉ.बाबासाहेब आंबेडकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया आहे, आज त्याच कॉलेजमध्ये आम्हाला आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आज जी काय अभ्यासिका आहे त्या विना मुकावं लागतंय. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या गैरसोय होत आहे. त्याचबरोबर या मागणी व्यतिरिक्त आमच्या काही दुसऱ्या मुख्य मागण्या आहेत, जसं की आमच्या कॉलेजमध्ये जे काही आता सध्या तुम्ही हॉस्टेलचे सिनेरिओ बघताल, 1 BHK फ्लॅटमध्ये जवळपास 10 ते 12 12 मुलं मुली एकत्र बसतात, म्हणजे ओव्हर क्राउडिंग आहे. त्याचबरोबर जे MBBS first इयरचे शरीरशास्त्राचे विद्यार्थी आहेत त्यांचं जे प्रात्यक्षिक होतंय कॅडेवरवरती, तर आमची जी कॅडेवरची संख्या आहे ती खूप कमी आहे. कारण ॲनाटॉमी हा विषय म्हणजे शरीरशास्त्राचा ॲनाटॉमी हा विषय ज्या कॅडेवरती प्रात्यक्षिक करायचं आहे, जर तेच कॅडेवर नसतील तर मग ते प्रात्यक्षिक चांगलं होणार नाही आणि इव्हन जे येणारी डॉक्टरची जनरेशन आहे ती चांगल्या प्रकारचे सर्व्हिस देऊ शकणार नाही. त्याचबरोबर आमची तिसरी मागणी या ठिकाणी अशी आहे की आमच्या शाळेमध्ये म्हणजे आमच्या ज्यावेळेस मुलं ॲडमिशन घेतात फर्स्ट इयरला आणि नंतर, तर आमच्या लायब्ररी आणि व्यायामशाळा म्हणजे जिम याची प्रत्येकी 1,500 फीस घेतात, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कुठलीही लायब्ररी, इव्हन एक डंबेल सुद्धा इथे प्रकार या कॉलेजमध्ये अवेलेबल नाही. त्याचबरोबर अक्षरशः असा एक प्रॉब्लेम होतोय की विद्यार्थ्यांना खाली बसून अभ्यास करावा लागतोय. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी एक सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे. लहानपणापासून मातीमध्ये राहून मातीमध्ये जगलो आणि मातीमध्ये शिकलोय, मातीवर बसून शिकलोय. तर या ठिकाणी बी आम्ही खाली बसूनच अभ्यास करू शकतोय. परंतु शोकांतिका ह्या गोष्टीची वाटते की माझ्या बापाने मला एक एक रुपया करून या ठिकाणी पैसे पाठवलेत आणि आज ज्या फील्डला समाजामध्ये एक उच्च दर्जाचा समजलं जातोय, आज त्याच फील्डचे जे डॉक्टर आहेत आज त्यांच्यावर खाली बसण्याची वेळ येते. म्हणजे आपल्या कॉलेजचे, आपल्या महाराष्ट्राची एकंदरीत जी काही आरोग्य सिस्टम ती किती प्रकारे किती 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 पटीमध्ये सध्या व्हेंटिलेटरवर आहे, आपण ह्या माध्यमातून आपण समजू शकतोय.
गोंदिया मतलब महाविद्यालयाचे सगळे विद्यार्थी इथे जमा झालो आहेत. आमच्या ज्या मागणी आहेत त्या आम्ही विनंती करतोय की आम्हाला लवकरात लवकर पुराव. आमच्या मागणीमध्ये आहे की पहिली गोष्ट आहे आमची लायब्ररी, जी की खूप कमी संख्या साठी उपलब्ध आहे, म्हणजे 60 ते 70 लोकांसाठी जागा आहे लायब्ररीमध्ये, बट आम्ही पूर्ण 700 ते 800 लोक आहेत. आणि त्याच्यावर उपाय आम्हाला सांगितलं गेलं आहे की लेक्चर हॉल वापरावे, बट लेक्चर हॉलमध्ये आमचे लेक्चर चालू असतात तेव्हा आमचे सिनियर लोक तिथे अभ्यास नाही करू शकत आणि त्यांच्या अभ्यासामध्ये खूप मोठा डिस्टर्बन्स होतो.
ज्याचा प्रभाव आमच्या पुढचे शिक्षण, अभ्यास व आमच्या परीक्षेवर पडणार. आणि दुसरी मागणी म्हणजे आमचे जे हॉस्टेल आहेत त्याच्यामध्ये एकेका फ्लॅटमध्ये आमचे 1 BHK systems आहेत. एकेका फ्लॅटमध्ये आम्ही 9 ते 10 जणी राहतो. त्यामध्ये आम्हाला अभ्यास करणं अशक्य आहे. एवढ्या गर्दीमध्ये आमचा अभ्यास पूर्ण ते होऊ नाही शकत. नंतर जिम आणि मेसचे आमच्याकडून पैसे घेतले जातात, पण जिम नाही उपलब्ध आहे. लाईक डंबल्स वगैरे आमच्याकडे काहीच नाही आहे. त्याची पण आम्ही विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकरात सगळं पुरावं.
की एका 1 BHK फ्लॅटमध्ये 9 ते 10 जणी राहत आहे सर. 9 ते 10 जणी सोडा, बेड सुद्धा नाही आहे झोपायला. आम्ही खाली झोपतोय. 8 ते 10 जणीपैकी दोन बेड आहेत. दोन जणी, फार फार तर तीन जणी झोपू शकतात त्या बेडवर सर. बाकी सगळ्या जणी खाली झोपतात आहे. वॉशरूमचे नळ, बेसिनचा नळ, असे बेसिक गोष्टीचं प्रॉब्लेम आहे सर.
या सगळ्या
सर, आम्ही जे आम्हाला अलॉटेड सर आहेत, ज्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करू शकतो, आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करतो सर. असं नाही की काम होत नाही. लाईट वगैरे बंद पडला की 4 दिवस लागतात सर. म्हणजे छोटे छोटे त्रास आहेत.
मग हे जे बेडचे वगैरे जे प्रॉब्लेम सांगितले, त्याच्यावर काय उत्तर मिळालं त्यांच्याकडून तुम्हाला?
अभ्यास त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी ऑर्डर दिलेले आहे, येतील बेड सर. पण मागचे 4 महिने झाले मी तरी खाली झोपते, माझ्याकडे बेड नाही आहे झोपायला. शेवटी आई बाबा असे म्हणतात आहे की आम्ही घेऊन देतो सर, पण.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.